माफ करा शिवराय, तुमच्यापेक्षा एकनाथ शिंदे हे मोठे नेते आहे, आता असंच म्हणायची वेळ आलेली आहे. खरं तर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकर, त्याच्यानंतर कोरटकर आणि अशा अनेक कित्येक लोक छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानजनक वादग्रस्त वक्तव्य करतात. कोरटकरनी तर सगळ्या हद्द पार केल्या, कानामध्ये शिस ओतावं असे त्या नालायकाचे शब्द पडत होते आणि तरी सुद्धा त्या कोरटकरचं काहीही कोणीही बिघडवलं नाही ना त्याच्या घरावरती हल्ला झाला. आमचं म्हणणं नाही की हल्ला करायला पाहिजे, ना त्याच्या घरावरती हल्ला झाला, ना त्याला पोलिसांनी पकडलं, ना सरकारकडून त्याच्याबद्दल काहीही वक्तव्य आलं. परंतु कुणाल कामरा एकनाथ शिंदेचं नाव न घेता, कोरटकरनी तर स्पष्ट शिवरायांचं नाव घेतलेलं होतं, कोरटकरांनी नाव घेतलेलं होतं, कुणाल कामरांनी शिंदेचं नाव न घेता टिप्पणी केली, ती कुठलीही अश्लील नव्हती, राजकीय वस्तुस्थितीला धरून होती, तरी त्याला अटक करण्यात आली, त्याला न्यायालयापुढे आता नेण्यात येणार आहे आणि त्याच्यावरती अजून वेगवेगळ्या कारवाया होत आहे, परंतु कोरटकर मात्र सरकारला सापडत नाहीये. याचा अर्थ महाराष्ट्राचं आराध्य दैवत बदललेलं आहे की काय, असा सामान्य माणसाला प्रश्न पडतोय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर अखंड भारताचं आराध्य दैवत आपण म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांना मनातून डोक्यातून मानणारे कित्येक लोक आपण बघतो. शिवविचाराने शिवनीतीने जगणारा व्यक्ती आयुष्यामध्ये कधीही मागे राहत नाही आणि त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा एक मोठा वर्ग या देशामध्ये आहे आणि त्याचा फायदा मिळावा म्हणून सगळे राजकीय नेते स्वार्थाने आपापला शिवाजी महाराजांना मानण्याचा प्रयत्न करतात. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की लढाया वगैरे वगैरे वगैरे, हिंदुत्ववाद असं सगळं सांगून ते विचार आपल्यावरती थोपवल्या जातात. त्याचं कारण आहे राजकीय फायदा. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकीय फायदा घ्यायचा, परंतु शिवरायांबद्दल अपमानजनक कोणी लिहिलं तर त्याबद्दल बोलायचं नाही, शिवरायांबद्दल अपमानजनक वक्तव्य केलेल्याला जोड्याने मारायचं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलणाऱ्याला अटक सुद्धा करायची नाही आणि कोणाला बोलल्यावरती मात्र कारवाई होणार, खपवून घेतल्या जाणार नाही. मला देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारायचा आहे की कोरटकरच्या वक्तव्यानंतर फडणवीस तुमचं रक्त उसळलं नाही का? एकनाथ शिंदेबद्दल कुणाल कामरा बोलला काय, तर तुम्ही आज लगेचच प्रतिक्रिया देता की बोलण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु असं उपमुख्यमंत्र्यांबद्दल मंत्र्यांबद्दल अपमानजनक वक्तव्य खपवून घेतल्या जाणार नाही, व्यक्ती स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊ दिला जाणार नाही वगैरे वगैरे.
जे एकनाथ शिंदेसाठी जे कार्यकर्ते कुणाल कामराची तोडफोड करायला गेले, मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारी शिवसेना आपण म्हणतो, त्या कार्यकर्त्यांना माझा साधा प्रश्न आहे, त्यांना कोरटकरचं घर माहीत नव्हतं का? कोरटकर पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये इथून पळून जातो आणि फरार होतो आणि आपल्या गृहमंत्र्यांना, गृह मंत्रालयाला आणि आपल्या पोलीस विभागाला याची काडी मात्र खबर लागत नाही, परंतु कामराचा स्टुडिओ आणि कामरा मात्र काही क्षणात यांच्या ताब्यात येतो. हे कसं शक्य आहे? मग छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा आता आपल्या राजकीय नेत्यांची इमेज आपल्याला जास्त महत्वाची झालेली आहे का? छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आता लोकांनी बदललंय आहे का? हा प्रश्न सामान्य लोकांना पडतोय. एकनाथ शिंदेबद्दल जर कामरा चुकीचा बोललेला असेल तर त्याच्याबद्दलचा राग याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु प्रश्न हा आहे, शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करताना हे सगळे कोणत्या बिळात दडून बसलेले आहेत? एक तर हे छत्रपती शिवाजी महाराजांना मनातून मानत नाहीत किंवा एकनाथ शिंदे हे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठे असावेत, असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडणार आहे आणि याचं उत्तर सुद्धा या राज्यकर्त्यांना द्यावं लागणार आहे. म्हणजे एकूणच काय तर आपल्याकडे राजकीय लोकांबद्दल जर बोललं तर प्रचंड राग, संताप, विंताप सगळं काही अनावर होतं, परंतु महाराजांबद्दल हे असं होत नाही. मग हे कार्यकर्ते खरोखर शिवविचार शिवनीतीवर चालणारे आहेत का? आणि आता या सगळ्या गोष्टींचा विचार आपण सामान्य जनतेने करायला पाहिजे. हे लोक महापुरुषांचे नावं घेतात, आपल्या राजकीय पोळ्या भाजतात, आपलं राजकीय पुनर्वसन करून घेतात, आपल्या कुटुंबांना श्रीमंत करतात. महापुरुषांच्या विचारांचा आणि यांचा काडी मात्र संबंध नाही. जर हे महापुरुषांच्या विचारांना मानणारे असते तर आतापर्यंत सोलापूरकर आणि कोरटकर जेलमध्ये आपल्याला दिसायला हवे होते आणि दुर्दैवाने तसं झालेलं नाही. याला गृह मंत्रालय, देवेंद्र फडणवीस आणि सरकार पूर्णतः जबाबदार आहे हे नाकारता येऊ शकत नाही. हा व्हिडिओ बघून जर तुमची ही तळपायाची आग मस्तकात जर गेली असेल तर या व्हिडिओला या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा आपापला नेता मोठा वाटतो, या त्या लोकांपर्यंत पोहोचवा जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त राजकीय स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी घेतात आणि नंतर महाराजांबद्दल यांना काही घेणं देणं उरत नाही. हा व्हिडिओ लाईक करा मी म्हणणारच नाही, कारण हा व्हिडिओ बनवावा लागतो. हे महाराष्ट्राचं आणि माझं सुद्धा दुर्दैव आहे. जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.